नमस्कार मैत्रिणींनो, Homemaker Rani या चॅनलवर मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तुम्हाला उपयोगाच्या ठरतील अशा काही छान टिप्स शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडाही उपयोगाचा वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची आपली पहिली टिप आहे, जेव्हाही आपण भरीतसाठी असं वांगं घेऊन येत असतो, भरीतसाठी जे वांगं आपण घेऊन येत असतो ते खूप मोठं असतं आणि असं वांगं गॅसवर भाजायचं म्हटलं तर त्यासाठी खूप गॅस वाया जातो, शिवाय वांगं देखील आतून कच्चं राहण्याची शक्यता असते. पण वांगं पटकन भाजल्या जावं, आतून कच्चं राहू नये आणि जास्त गॅस देखील वाया जाऊ नये, यासाठी काय करायचं आहे तर चाकूच्या मदतीने वांग्याला अशा रेषा पाडून घ्यायच्या आहेत. आणि हे जर वांगं आपण गॅसवर भाजायसाठी ठेवलं तर यामुळे काय होतं, रेषा पाडून घेतल्यामुळे वांग्याला आतपर्यंत वाफ लागते गॅसची आणि वांगं सर्व बाजूने व्यवस्थित भाजल्या जातं. यामुळे गॅस देखील वाया जाणार नाही आणि वांगं देखील पटकन भरीतसाठी आपल्याला भाजून तयार भेटेल. तर तुम्ही देखील ही टिप्स नक्की वापरून बघा. त्यानंतरची पुढची टिप्स बघूया. जेव्हाही आपण बाजारातनं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जर काही सामान घेऊन येत असतो तर काही वेळेला पिशवीची गाठ जी आहे ती खूप घट्ट बांधल्या जाते आणि गाठ जर सोडायची म्हटलं तर यामध्ये आपला खूप वेळ जातो आणि बऱ्याचदा तर पिशवी आपण फाडून टाकतो आणि पिशवी फाडल्यामुळे आपल्याला तिचा वापर देखील करता येत नाही. पण पिशवी न फाडता गाठ एकदम सोप्या पद्धतीने आपण कशी सोडवू शकतो, त्यासाठी काय करायचं आहे तर पिशवीचा बंद धरायचा आहे आणि त्याला अशा पद्धतीने आपल्याला पीळ करून घ्यायचा आहे. पीळ केल्यामुळे काय होतं, पिशवीचा बंद सुटायला मदत होते. पूर्ण पीळ करून झाल्यानंतर तो आतल्या बाजूने असा ढकलून द्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हा बंद जो आहे तो मी मागच्या बाजूने सरकवून घेणार आहे आणि किती सहज पद्धतीने पिशवीचा बंद आपण पिशवी न फाडता सोडून घेऊ शकतो. अशा पद्धतीने जर आपण पिशवीचा बंद सोडून घेतला तर पिशवी फाटत नाही आणि ह्या पिशवीचा आपल्याला वापर देखील करून घेता येईल. तर तुम्ही देखील पिशवी न फाडता बंद अशा सोप्या पद्धतीने सोडवून बघा. त्यानंतरची पुढची टिप्स बघूया. बऱ्याच वेळी एखाद्या डब्यामध्ये जेव्हा आपण असं सामान भरतो, सामान किंवा डाळी पूर्ण डब्यामध्ये भरून झाल्यानंतर आपल्याला जर चमचा ह्या बरणीत ठेवायचा असेल तर डाळ पूर्ण वरपर्यंत असल्यामुळे चमचा त्या बरणीमध्ये जात नाही आणि आपल्याला चमचा त्याच्यात ठेवता येत नाही. आणि चमचा ठेवायचा कुठे, तर त्यासाठी एक छान ट्रिक आहे. त्यासाठी काय करायचं आहे, बरणीचं झाकण बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक रबर घ्यायचा आहे आणि त्या बरणीवर अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. रबर लावून झाल्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे आणि तो रबरामध्ये अशा पद्धतीने अडकवून ठेवायचा आहे. यामुळे चमचा जो आहे तो बरणीजवळच राहील आणि आपल्याला केव्हाही सामान जर काढायचं असेल बरणीमधून तर सहज आणि पटकन आपल्याला चमचा बरणीजवळच भेटेल. त्यानंतरची पुढची टिप्स बघूया. पुढची टिप्स आहे ह्या पिशवीसाठी. आता ह्या पिशवीचा वापर मी कशासाठी करणार आहे तर ते बघूया. त्यासाठी पिशवीचा खालचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे.
ही बेसनची पिशवी आहे, त्यामधलं बेसन रिकामं झाल्यानंतर मी पिशवी स्वच्छ पाण्याखाली धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर ती व्यवस्थित कोरडी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर ही कट करून घेणार आहे. पिशवीची ही देखील बाजू आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे, म्हणजे पिशवी पूर्ण मोकळी करून घ्यायची आहे. आता या पिशवीचा वापर आपण कशासाठी करायचा आहे, तर तुम्हाला जर पोळी लाटता येत नसेल, तुमची पोळी फुगत नसेल किंवा नरम होत नसेल किंवा आपल्याला जर बाहेर जायचं असेल तर घरातील इतर माणसांना पोळी जमत नसेल तर त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप कामी येणार आहे. किंवा जे मुलं बाहेर रूम करून राहतात, ज्यांना पोळ्या लाटता येत नाही, अशा मुलांना देखील न लाटता पोळ्या करता येणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे एक खाली मी ताट ठेवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जी पिशवी कट करून घेतलेली आहे ती पिशवी ठेवून घ्यायची आहे. या पिशवीच्या ऐवजी तुमच्याकडे दुसरी कोणती पिशवी असेल, दुधाची असेल, तेलाची असेल, ती पिशवी देखील तुम्ही वापरू शकता. पिशवीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते पिशवीला चिटकणार नाही. त्यानंतर आपण पोळीला जसं गोल करून घेतो तसा गोल करून घ्यायचा आहे आणि पिशवीच्या मध्यभागी हा पिठाचा गोळा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर वरून झाकून द्यायचं आहे. आता हे लाटण्यासाठी काय करायचं आहे, तर इथे मी एक ताटाचा वापर करणार आहे. हे ताट त्या पिठावर अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडा दाब देऊन जर प्रेस केलं तर आतलं जे पीठ आहे त्याची छान गोल गरगरीत पोळी तयार होते. तर तुम्ही इथे बघू शकता, कुठेही व्हिडिओ मी स्किप केलेला नाहीये आणि किती छान पद्धतीने न लाटता, लाटण्याचा वापर न करता आपण गोल पोळी तयार करून घेऊ शकतो. आता ही तयार केलेली पोळी अशीच मी तुम्हाला तव्यावर ही पोळी तुम्हाला मी टाकून दाखवते. तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच ही पोळी आपल्याला तव्यावर भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही आता बिनधास्त जाऊ शकता. अगदी न लाटता देखील पोळ्या कोणालाही जमतील अशा पद्धतीने ह्या पोळ्या आपण तयार करून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता पोळी किती छान पद्धतीने फुगलेली आहे. याच पद्धतीने अजून एक पोळी तुम्हाला मी बनवून दाखवते. तर त्यासाठी देखील आपल्याला पिशवीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण पहिली पोळी केली होती त्याच पद्धतीने ताटाच्या मदतीने दुसरी देखील पोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पुऱ्या देखील तयार करून घेऊ शकता. पुऱ्यांना देखील जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही बघू शकता दुसरी देखील पोळी आपली तयार झालेली आहे. आता ही देखील पोळी मी तुम्हाला तव्यावर टाकून दाखवते. दोनही बाजूनी पोळी जी आहे ती छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कितीही पोळ्या असतील तर तुम्ही ह्या सोप्या पद्धतीने करून घेऊ शकता. पोळपाट लाटण्याचा वापर न करता किती छान पद्धतीने कोणीही पोळ्या तयार करू शकतं अशा ही पद्धत आहे.
पोळी छान फुगते, तिला छान तव्यावर देखील लावता येते.
छान पदर आलेला आहे.
बघू शकता तुम्ही, कुठेही पोळी कडक होत नाही किंवा चिपटी होत नाही, छान फुगते, छान पदर सुटतात. तर दोनही पोळ्या ज्या आहेत तुम्हाला मी दाखवते, ज्या आपण पोळपाट लाटण्याचा वापर न करता तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, दोनही पोळ्या मी एका ताटात तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता किती मऊ आणि नरम पोळी आलेली आहे. पोळीला छान पदर देखील सुटलेले आहेत. दोनही पोळ्यांना छान पदर आलेले आहेत. पिशवीचा वापर करून अतिशय सोप्या पद्धतीने आपण पोळ्या करू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडाही उपयोगाचा वाटला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करून घ्या.